करवीर निवासिनी श्री अंबाबाई मूर्तीवर संवर्धन प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली. यासंबंधी गोपनीयता पाळण्यात आली आहे. देवस्थान समितीच्या अधिकाऱ्यांच्या साक्षीनं केंद्रीय पुरातत्व विभागाचे अधिकारी मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया करत आहेत. गेल्या वर्षी श्री अंबाबाई मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया करण्यात आली होती, पण ही प्रक्रिया सदोष झाल्याचं निदर्शनाला आल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी केंद्रीय पुरातत्व विभागाशी गेले वर्षभर पत्रव्यवहार केला. त्यातून सोमवारपासून ही प्रक्रिया सुरू करण्याचं नियोजन केलं होतं. मात्र केंद्रीय पुरातत्व विभागाचे अधिकारी डॉक्टर विनोद कुमार, निलेश महाजन, सुधीर वाघ आणि मनोज सोनवणे हे रात्री उशिरा Kolhapur आत दाखल झाल्यानं सोमवारी या प्रक्रियेला प्रारंभ झाला नाही. आज सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू झालेला संवर्धन प्रक्रियेचा पहिला टप्पा संध्याकाळपर्यंत सुरू राहिला. या प्रक्रियेसंबंधी गोपनीयता पाळली गेली आहे.